नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याची शेंग टाकून डाळीची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी काय करायचं, कढईमध्ये 2-3 चमचे तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण ठेचूनच घ्यायचा म्हणजे आमटीत त्याची चव छान उतरते. त्याचबरोबर कढीपत्ता टाकून हे 2 मिनटं हलवायचं. त्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकून पण ते 2 मिनटं हलवून घ्यायचे. टोमॅटो थोडा मऊ झाला की त्याच्यामध्ये आपल्याला ही मी तूर डाळ 1 वाटी शिजवून घेतलेली होती ती याच्यामध्ये टाकलेली आहे. तीही 2 मिनटं आपल्याला परतवून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर चवीप्रमाणे लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा मी शिजवून घेतलेल्या होत्या त्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही कारण डाळी शिजलेली आहे आणि शेवग्याच्या शेंगा पण शिजलेल्या आहेत, त्यामुळे एका उकळीतच आपली आमटी इथं तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.